नमस्कार. या ठिकाणी आपण बारामती तालुक्यातील काराटी या ठिकाणी आहे. तर काराटी येथील लोणकर या कुटुंबावर, त्यांच्या मुलावर हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ला झालेल्या आतापर्यंत अटक झालेली नाही. तर त्यांच्या कुटुंबाशी आपण जाणून घेऊया की त्यांच्यावर कलम कुठले दाखल केलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं काय आहे. आपलं काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं आहे बा, त्यांच्यावर 307 कलम लागायला पाहिजे होतं, पण ते 307 कलम लागलं नाही. आणि दुसरा विषय असा, ते पोरं काय म्हणतात की आम्ही बाहेरनं कोयता घेऊन गँग आणून तुमचा कार्यक्रम करेन, आम्हाला भीती निर्माण केली त्यांनी काय. आणि ही किरकोळ गोष्ट आहे म्हणतात तुमच्या आमच्यासाठी, म्हणतात की आम्ही 307 सारखी कलम जिरवू शकतो, ते तुमची ही तर काय किरकोळ गोष्ट आहे आमच्यासाठी म्हणतात.
त्या मारहाणीमध्ये काही 307 वाली कलमवाली मुलं आहेत का?
ते त्याच्यात कलमामध्ये एखादा मुलगा हा मर्डरवाला आहे, आम्हाला असं बाहेरनं समजले. आमचा बी तपास चालू आहे, पण आमच्या मुलाला त्यांनी महिंदाळ मारलेलं आहे आणि ते म्हणतात ही किरकोळ गोष्ट आहे, त्यांनी पुण्याहून पोरं आणून तुम्हाला कार्यक्रम करू शकतो तुमचा, आम्ही तुम्हाला आमच्यासाठी किरकोळ गोष्ट आहे असे ते म्हणतात. आणि मर्डर करून डायरेक्ट सांगतात, आम्हाला भीती निर्माण झाली, ह्यांच्यापासून आम्हाला धोका आहे.
तर या ठिकाणी आपल्यासोबत त्यांचे मुलाचे वडील आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया काय परिस्थिती आहे आता सध्या मुलाची.
काय आता सध्या ते वरचं चार दात पडलेले इथं, वर टाकं बिकं पडले, 15 15च्या आसपास तुटलेले, असं होलं बीट तुटलेले इथं.
आता खाता पिता येते का त्याला?
नाही येत.
नाही येत त्याला.
त्याला ज्यूस पाणी सारखे नारळाच्या पाण्याच मुलगा आहे, त्याला काहीच खाता येत नाही.
ज्यूस चालू आहे.
आपलं काय म्हणणं असणार आहे इथून पुढं? तुमचं काय म्हणणं आहे आता? कुठलं काय दाखल करण्याची इच्छा आहे तुमची?
आमच्या पोराला जसं मारले ना तशी त्याला पण मारायला शिक्षा पाहिजेच. माझ्या पोराचा जसा बदला घेतला ना त्यांनी, त्या जागी माझं पोरग मेलं असतं तर आम्ही काय केलं असतं? आम्हाला पण त्याच्या हीच करायचंय, आम्हाला त्याला सोडायचंच नाही.
तुमच्या मागण्या काय असणार आहेत आता?
आम्हाला न्याय भेटला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आमच्या मुलाचे त्रास झालाय ते आम्ही आमचे न्याय होतोय आम्हाला की बाबा त्यांच्या म्हणजे हेच ना, आम्हाला आता 6 दिवस झाले ते पोरांनी एवढं झाले तरी त्यांना अटक करू शकले नाही. तर
या ठिकाणी आपल्याला जर नाही न्याय मिळाला तर पुढची भूमिका आपली काय असणार आहे?
आमच्या मुलाला जर न्याय नाही मिळाला तर SP ऑफिसला जाऊन आम्ही आत्मदहन करू.